राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी आली मोठी अपडेट, खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी. ज्या बहिणी वाट बघत होत्या हप्त्याची, 1500 रुपयाच्या हप्त्याची वाट बघत होते, सुरू झाले. हो, हप्ता सुरू झाला. 17वा हप्ता लाडक्या बहिणींनो वाटप. तर 17वा हप्ता वाटप सुरू झाले. कोणकोणत्या बहिणींना त्याविषयी आपण समजून घेऊया. हे बघा, जेव्हा आपण हप्ता येतो ना बहिणींनो, तेव्हा तुम्हाला मोबाईलवरती SMS येतो, बरोबर ना? आता प्रत्येक बहिणींना SMS येणे सुरू झालेलं आहे, प्रत्येक बहिणींना. ओके, तर सर्वांनी एक काम करा, मोबाईलचे SMS check करा, तुमच्या खात्यामध्ये पण 1500 रुपये 17वा हप्ता जमा झालेला असेल. हे बघा, तुम्हाला सांगतो मी, काही टेन्शन घेऊ नका, सर्व माहिती आपल्याकडे आलेली आहे. लाईक करा या व्हिडिओला, एका मिनिटाचा व्हिडिओ आहे, सर्व सांगतो. तुम्ही ज्या 17व्या हप्त्याची वाट बघत आहेत तो 17वा हप्ता 1500 रुपये अचानकपणे कोणत्या क्षणी तुमच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे बहिणींनो.